भगवान श्रीरामांचं दर्शन घेतलं आरती पण केली विधि पूजा पण केली आणि आशीर्वाद पण घेतला आणि आज आमचा भारतवासियांचा आनंदाचा दिवस होती खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर भगवान श्रीराम आज अयोध्येमध्ये विराजमान होता है। हा भारतवासियांसाठी आज प्रचंड आनंदाचा दिवस आहे आणि तो आनंदाचा दिवस आज आम्ही अहमदनगर शहरामध्ये साजरा केला पाटील साहेब आनंदाचा दिवस आहे मात्र त्यावरून सुद्धा राजकारण केलं के जाते हा सोळा भाजपने हायजेक केला अशी टीका केली जाते तुम्ही प्रकारे पाहता मी नाही तसलं काय बघणार भाजप असून नाही तिकडे काँग्रेसपासून येतं काही बियाश्रम असून आम्ही भारतवासी आहे सगळ्या जनतेचा आनंदाचा क्षण आहे भारतवासियांचा खूप दशकांनंतर ही आता संपली आणि आनंदाचा दिवस उगवायचा होता तो आज उगला आणि पूर्ण भारतवाशी आज आनंद मोठ्या उत्साहात साजरा करत आहे कारण हिंदू धर्माचा तो गर्व आहे स्वाभिमान आहे आणि आज भगवान श्रीराम अविध्यराजमान झाले आणि देशभर आनंद उत्सव साजरा आहेत असा आम्ही आज केला मागितले झाली नको म्हणलं आजचे दिवस उद्या मागू कारण हे त्यांचं त्यांचंच चाललंय ते त्यांचं त्यांचं चाललंय म्हणलं कशाला उद्या साकडे वेगळं घालतो मी आपलं श्रीरामांना की आजचे दिवस नाही घातलं आज मात्र आनंद उत्सव आणि आनंदच व्यक्त केला मिळाल्यावर जाणार हो त्यांना दान सगळ्या रॅलव बघा भरून जाते अयोध्ये बाकीच्या रेल्वे भरून येतात आपल्या बघा रेल्वे जातात त्यानं दान चलो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका